Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यातील सातबारा संदर्भात राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सातबाऱ्यावरील सर्व मृत खातेदाराऐवजी वारसांची नावे नोंदवली जाणार आहेत. यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. ही मोहीम राबवण्यासाठी तहसीलदारांचे समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांचे नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दहा मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारे अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. सतत समोर येणारे व्हिडिओ आणि मारहाणीच्या घटना यामुळे बीडमध्ये गुन्हेगारांना प्रशासनाचा कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या खोक्या उर्फ सतीश भोसले याचा अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा एका मुलाला मारहाणीचा व्हिडिओ अंबेजोगाईमधून समोर आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर आता या प्रकरणात आता तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून मारहाण केली होती. व्हायरल व्हिडिओनंतर पोलिसांकडून दखल घेण्यात आली आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची नव्याने चौकशी करण्याची मागणी तिच्या आई वडिलांनी केली आहे. दिशाचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचा दावा याचिकेतून करण्यात आला आहे. दिशा सालियनच्या मृत्यूची स्वतंत्र, निष्पक्ष, पारदर्शक चौकशी करा अशी मागणी दिशाचे वडील सतीश सालियन यांनी याचिकेद्वारे केली आहे. त्यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. आता दिशाच्या वडिलांनी आपल्या मुलीसाठी याचिका दाखल केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची माजी मॅनेजर दिशा सालियनची हत्या झाली होती. ते प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. त्याचं कारण म्हणजे दिशाच्या वडिलांनी या प्रकरणी मोठे आरोप केले आहेत. आपल्या मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्याचा आरोप सतीश सालियन यांनी केलाय आणि या प्रकरणाने पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. दिशा सालियन मृत्यूचा तपास पुन्हा एकदा करावा अशी याचिका सतीश सालियन यांनी दाखल केली आहे. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी आणि किशोरी पेडणेकरांनी आपल्यावर दबाव आणला होता. अर्णब गोस्वामी आणि नितेश राणेंनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य आहे असं या याचिकेतून म्हटलं आहे. दिशा सालियन प्रकरणी आता राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. दरम्यान या प्रकरणी आता नेते आदित्य ठाकरेवर आक्रमकपणे आरोप करणारे भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून राजकारणात वातावरण तापलेलं असतानाच सोमवारी नागपूरमध्ये मोठा हिंसाचार झाला. नागपुराच्या महल भागात मोठा हिंसाचार झाला. त्यामध्ये झालेल्या या राड्यातून तुफान दगडफेक झाली, पेट्रोल बॉम्ब फेकण्यात आले, पोलिसांवरही हल्ला करण्यात आला, जाळपोळ झाली. अनियंत्रित जमावाला आवरताना पोलीस, अग्निशामक दलाचे जवानही या हिंसाचारात जखमी झाले. या हिंसाचारामुळे नागपूरमध्ये अजूनही तणावाचं वातावरण असून अनेक भागात अद्यापही संचारबंदी आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील बातमी. पाच वर्षांपूर्वी दिशा सालियान हिचा अकस्मात मृत्यू झाला. हे प्रकरण आता पुन्हा चर्चेत आलं आहे. दिशा सालियान हिचे वडील सतीश सालियान यांनी हायकोर्टात धाव घेतली असून आदित्य ठाकरे यांच्यासह अनेकांवर गंभीर आरोप केले आहेत. तसेच आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोर पेडणेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचीही त्यांनी मागणी केली. पाच वर्षांनी हे प्रकरण पुन्हा चर्चेत आल्याने राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप रंगले आहेत. नागपूरमध्ये सोमवारी संध्याकाळी महल परिसरात मोठा हिंसाचार उसळला. एका समाजाच्या जमावाने विशिष्ट समाजांची घरं टार्गेट केल्याचे समोर आले. मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. अनेक वाहनांना आग लावण्यात आली. काही घरे जाळण्याचा प्रयत्न झाला तर अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्यात आला. जवळपास अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यानंतर पोलिसांनी कारवाई सत्र आरंभले. त्यानेच तरुणांची माथे भडकावून पाचशे लोकांचा मोर्चा पोलीस स्टेशनवर आणला होता. औरंगजेबाचे गोडवे गायले होते. आता या प्रकरणात एकामागून एक धक्कादायक खुलासे होत आहे. या हिंसाचाराचे धागेदोरे बांगलादेशच नाही तर जम्मू आणि काश्मीर सोबत जोडल्याचे तपासात समोर आले. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी याचिकेतून केला. यामुळे हे प्रकरण आता पुन्हा चर्चेत आलं असून ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही या याचिकेत आरोप करण्यात आले होते. पेडणेकरांनी दिशाभूल केल्याचे आरोपही याचिकेत आहे. आता याच मुद्द्यावरून भाजपचे नेते मंत्री नितेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी याचिकेतून केला आहे. या याचिकेत ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही आरोप करण्यात आले होते. यावर आज ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत बोलले आहेत. या देशात, महाराष्ट्रात अशी अनेक प्रकरणं घडत असतात. कुटुंबीय, आई वडील हे न्यायासाठी समोर येतात, न्याय मागण्याचा प्रयत्न करतात, पोलीस तपासाला सहकार्य करतात. ही एक प्रथा आहे. पाच वर्षानंतर त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर दबाव होता, यावर कसा विश्वास ठेवणार तुम्ही, यावर संजय राऊत म्हणाले. राज्यात सध्या महायुती, महाविकास आघाडी असं राजकीय वातावरण असलं तरी सत्ताधारी आणि विरोधक हे बाहेर एकमेकांशी खेळीमेळीने बोलत असतात, सौहार्दाचं वातावरण असतं. असंच काही दृश्य मुंबईतील एका कार्यक्रमात दिसलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. विविध विषयांवर बोलताना काहीशा सिरियस झालेले या मुलाखतीत नंतर रॅपिड फायर राऊंडही आला. तेव्हा जयंत पाटील यांनी फडणवीस यांना काही थेट तर काही तिरके प्रश्नही विचारले, पण मुख्यमंत्र्यांनी त्या खुबीने उत्तरे दिली. या कार्यक्रमासाठी अमृता फडणवीस उपस्थित होत्या. मात्र त्यांच्या समोर जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक फुलटॉस प्रश्न टाकला, पण त्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं त्यांनी थेट सिक्सरच मारल्याचे दिसते. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.